कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलम्। गोत्रे भिन्न परस्पराहुन कशी. भिन्न ज्यांची कुळे जिणे एकची होती की वरवधू. आजन्म ज्यांच्यामुळे ते ये ईश कृपे घडून सदनी. मांगल्य वैवाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे. कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलम्. लाभो संतती संपदा बहु तुम्हा. लाभो कही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या. तुम्हा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीण हेची कथिती. कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा. कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलम्. गंगा सिंधु सरस्वती च यमुना. गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया. चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी. ख्याता च या गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता.
कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलम्। सीतारामपती दिसेच जगती, चंद्राप्रती रोहिणी, सावित्रीपती सत्यवान जणुकी, नारायणा लक्ष्मी घाली रुक्मिणी मालिका सुकरे, तो आनंद बंसीधरा, तैसी शोभे सरस्वती गणपती. कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलम्. तेजपुंज दिसे प्रवाल गिरिसा, रक्तांबरा नेसिला, देवाचा अधिदेव तो गणपती. या मंडपी बैसला, पूजा मान्य करा प्रसन्न वदने, स्वीकारावी वंदना. आता एकच मागणे वधूवरा, कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलम्. अंबा अष्टभुजा त्रिलोकजननी, देवी कुलस्वामिनी, आली लग्न घरा निवास करण्या, आवाहना ऐकुनी हातात तीच तुझी मुठीत मिटल्या, घेऊन आता माते हो वरदायिनी वधूवरा, कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलम्। आली लग्न घटी समीप नवरा, घेऊन यावा घरा. गुह्योक्ते मधुपर्क पूजन करा. अंतःपटा ते धरा. दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता, दोघे करावी उभी. वाजंते बहुगण बला न करणे. कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलम्.
आत्ता महाप्रसाद झालेला आहे. इकडे औदुंबराला खूप दिवे लावले इकडे आणि इकडे बघा दिव्यांची रांगोळी. आणि आज त्रिपुरारी पौर्णिमेला 750 वाती आपण लावतो ना, त्याचे इथे बायका लावलेले आहेत. पण प्लीज प्लीज चॅनलमध्ये जे पहिल्यांदा ते सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवा जळेपर्यंत थांबायचा, आपलं ओम नमः शिवाय म्हणायचं किंवा शिवाष्टोत्तर नामावली किंवा महामृत्युंजय जप, आपल्याला काय वाटेल ते म्हणायचं. आणि <coughs> हे विजेपर्यंत आपण तिथे नामस्मरण करत बसायचं आहे. तर व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. जे चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी दाबल्यामुळे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पहिल्यांदा येईल. श्री स्वामी समर्थ. माऊली आम्हाला चांगली विद्या द्या, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी, समाधानी, आरोग्य संपन्न व चांगलं शकतो तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ. हे काही ते प्रसाद घेतात लोक आणि स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.